मागच्या नाही, पीएचडी घेतील ना सर.
फेलोशिप करून काय करणार आहे? काय पीएचडी करून काय दिवा काय लावणार?
असं कसं म्हणता येईल दादा? पीएचडी.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. निषेध असो, निषेध असो.
गेल्या दोन दिवसापूर्वी हिवाळी अधिवेशनामध्ये आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी अ, सारथीच्या फेलोशिपच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत प्रश्न निर्माण केला होता. अ, त्याला उत्तर देत असताना अजित पवार यांनी पी एच डी करून काय दिवे लावणार आहेत विद्यार्थी असं अ, वक्तव्य केलं. सर्वप्रथम संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून अजित पवारांचा आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. अ, आज देखील आज अ, छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अ, उच्च शिक्षणासाठी जात असताना त्या काळात फेलोशिप दिली होती. म्हणजे अ, राजर्षी शाहू महाराजांनी त्यावेळी फेलोशिप दिली होती, परंतु अजित पवारांना पी एच डी म्हणजे काय माहीत नाही. आज आम्ही तीव्र आंदोलन करणार होतो, परंतु त्यांनी काहीच वेळापूर्वी दिलगिरी व्यक्त केली. त्यामुळं आज आम्ही त्यांना पी एच डी म्हणजे काय, पी एच डी कशी केली जाते आणि विद्यार्थ्यांना कोणता कोणत्या कोणत्या अ, परिस्थितीतून जावं लागतं पी एच डी करत असताना, संशोधन करत असताना, अ, त्यासाठी आम्ही ही अ, दोन पुस्तकं त्यांना पाठवणार आहे. त्यातून जरी ते अ, शिकले नाहीत तर त्यांना दुसरं एक आम्ही अल्लाउद्दीनचा जादूचा दिवा हे देखील त्याच्यामध्ये पुस्तक पाठवणार आहे. म्हणजे त्यांनी ते जादूचं पुस्तक वाप जादूच्या दिवाचं पुस्तक वाचून देखील महाराष्ट्र सरकारचा काय विकास क- करतील हे आम्हाला भविष्यात बघायचं आहे. अ, अजित पवार यांना राष्ट्रवादीमध्ये अ, की जे कामधंदा न करणारे, शिक्षित नसणारे कार्यकर्ते पाहिजे आहेत, त्या त्याचमुळे त्यांना अ, या पी एच डीला विरोध आहे का असा आम्हाला एक प्रश्न निर्माण होतोय. अजित पवार यांच्या देखील एज्युकेशन सोसायटी आहेत, त्याच्यामध्ये देखील त्यांना प्रोफेसर म्हणून हे पी एच डी धारक लागतात. मग त्यावेळेला ते दिवे काय लावतात हे अजित पवार त्यांना विचारू शकत नाहीत का? त्याच्यामुळं अजित पवारांचा अ, आम्ही तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो आणि अजित पवार यांनी अ, इथून पुढच्या काळात अ, भान स्वतःवर भान ठेवून वक्तव्य करावं, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असा जाहीर इशारा देतो.